चॅनल, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
‘या जिल्ह्यात अद्यापही पाऊस नाही. बळीराजा पावसाच्या प्रतीक्षेत. तुमचा जिल्हा तर नाही ना? राज्यातील अनेक भागात दमदार पाऊस सुरू आहे. यामुळे शेतीची कामे देखील रखडलेली आहे. मात्र काही जिल्ह्यांमध्ये अद्यापही चांगल्या पावसाची प्रतीक्षा संपता संपलेली नाही. विशेष म्हणजे राज्यातील अमरावती जिल्ह्यात 95% पेरण्या पूर्ण झाल्या असून नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील काही गावांना दमदार पावसाची प्रतीक्षा आहे. कारण पाऊस नसल्याने जमिनीतून निघालेल्या पिकांना धोका निर्माण झाला आहे. अमरावती जिल्ह्यात 6,45,000 हेक्टरवर पेरणी आटोपली आहे. याची टक्केवारी 95% असून केवळ 5% पेरण्या अमरावतीत करणे बाकी आहे. मात्र अमरावतीच्या काही गावात नांदगाव खंडेश्वर तालुक्यामध्ये पिकांना पाहिजे त्या प्रमाणात पाऊस झाला नसल्याने पावसाअभावी धोका सुद्धा निर्माण झाला आहे. यामुळे शेतकऱ्यांना दमदार पावसाची अपेक्षा असून आकाशाकडे नजरा लागलेल्या आहे. यावर्षी सर्वाधिक सोयाबीन पिकाची लागवड केलेली दिसून येत आहे. यात कापसाची 2,29,000 हेक्टरमध्ये लागवड करण्यात आली आहे. तसेच सोयाबीनची देखील 2,29,000 हेक्टरवर लागवड करण्यात आली. विशेष म्हणजे मेळघाटातील धारणी तालुक्यात 280 हेक्टरवर ऊसाची लागवड शेतकऱ्यांनी केली आहे. अमरावती जिल्ह्यातील उर्वरित 5% पेरण्या मंगळवारपर्यंत पूर्ण होईल अशी अपेक्षा कृषी विभागाला आहे. आता पेरण्या पूर्ण झाल्याने दमदार असा पाऊस पडावा अशी अपेक्षा लागून राहिली आहे. तर धाराशिव जिल्ह्यात जवळपास महिनाभरापासून पावसाने दडी मारली आहे. त्यामुळे आर्थिक व्यवहार देखील थांबल्याने शेतकऱ्यांना अडचणींचा सामना करावा लागत आहे. तर दुसरीकडे पशुपालकावरील आर्थिक अडचणीचे सावट अधिक गडद झाले आहे. पावसाने उघडदीप दिल्यामुळे आर्थिक व्यवहार देवाणघेवाण ठप्प झाल्याने पशुधन विकण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. तर खरीपाची पेरणी केली, मात्र शेतीमधील मशागतीच्या कामाला पैशाची गरज लागत असताना पावसाच्या गैरहजेरीमुळे आर्थिक व्यवहार ठप्प झाल्याने अनेक जण आपल्या दारातील जनावरे बाजारात विकताना दिसत आहे.